पिहूचं घर. रात्री. काळोख खोलीत मंद पिवळसर दिवा लागलेला होता. पीहू बेडवर बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर विचारांचं मळभ होतं. डोळे थोडे ओलसर. तिच्या बाजूला एक उशीपाशी ठेवलेलं छोटंसं हार्ट शेप गिफ्ट दिसत होतं. विराटने दिलेलं. ती ते पाहते आणि हळूच हातात घेते. पीहू मनातच म्हणते, तो म्हणाला, माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे पीहू. माझ्या कानांवर ते शब्द अजून घुमत आहेत. पण माझं मन गोंधळलेलं आहे. ती गिफ्ट घट्ट पकडते. थोडंसं रडू येतं, पण ती स्वतःला सावरते. पीहू स्वतःशीच हळू आवाजात, माझं मन आता विश्वास ठेवू लागलंय, पण डोकं अजूनही मागच्या जखमांमध्ये अडकलंय. विक्रमच्या फसवणुकीनं मी प्रेमावर विश्वास ठेवणं सोडून दिलं होतं. पण विराट, तो वेगळा वाटतो. त्याचं बघणं, त्याचं काळजी घेणं खरं वाटतं. ती एक दीर्घ श्वास घेते आणि गिफ्ट उशीपाशी ठेवून आकाशाकडे बघते. पीहू, देवा, एकदाचं खरं नातं मिळू दे. कोणी असावं, जो माझ्या मनाच्या तुकड्यांना सांधेल आणि त्याचा वापर न करता मला समजून घेईल. तिच्या डोळ्यांतून अलगद अश्रू ओघळतो. कसली ही भावना न सांगता कळते. मिठीत कुणाच्या हरवलेलं सापडते. दुसऱ्या दिवशी सकाळी. विराटचं ऑफिस. विराट एकटाच आपल्या काचेच्या कॅबिनमध्ये बसलेला होता. समोर लॅपटॉप, पण लक्ष नव्हतं. त्याच्या हातात छोटंसं गिफ्ट बॉक्स होतं. तेच जे त्याने पिहूला दिलं होतं. त्याचा चेहरा गंभीर आणि विचारात गुंतलेला होता. त्याने बॉक्स उघडलं. त्यात एक सुंदर पेन आणि छोटं कार्ड होतं. तुझ्या नव्या सुरुवातीसाठी, विराट. विराट मनातच, मी मनातलं सगळं सांगून टाकलं, पण ती शांत राहिली. नाही म्हणाली नाही, पण हो देखील नाही म्हणाली. ती गोंधळलेली आहे आणि मला तिचा तो गोंधळ समजतो. तेवढ्यात दरवाजा ठोठावून आदित्य आत येतो. आदित्य हसत, दादा, तुम्ही गिफ्ट परत हातात घेऊन काय करताय? काम नाही का आज? विराट थोडं हसण्याचा प्रयत्न करत, कामात मन लागत नाही आज. काल मी पिहूला माझं प्रेम कबूल केलं. आदित्य चकित होतो. खरंच? मग तिनं काय उत्तर दिलं? विराट, काहीच नाही.
तिनं काही बोललंच नाही. पण तिच्या डोळ्यांत काहीतरी होतं. कदाचित भीती. किंवा विस्मय. आदित्य थोडा शांतपणे बसत, दादा, ती मुलगी खूप गोष्टींमधून गेलीय. तिला वेळ द्या. पण एक सांगतो, जर तिचं मन तुमच्याकडे ओढलं गेलं असेल तर काहीच ती थांबवू शकणार नाही. विराट हळू आवाजात, गहिवरून, माझा त्रास होईल तरी चालेल, पण तिला पुन्हा कोणी त्रास द्यायला नको. दुसरीकडे, दुपारी शाळा सुटल्यानंतर पीहू वर्गातून बाहेर येते. काही विद्यार्थी अजून खेळत होते. ती एक एक करून मुलांना निरोप देत होती. तिच्या चेहऱ्यावर थोडं हसू होतं, पण मनात विचार सुरू होते. तेवढ्यात काव्या धावत येते. काव्या: टीचर, बाबा सांगत होते की आज ते मला लवकर घ्यायला येणार आहे. पीहू हसून, छान! मग आपण सुद्धा लवकर सुट्टी करूया ना? काव्या खुश होऊन धावत जाते. ये! मी माझ्या ड्रॉइंग्स घेते. काव्या जाते. पीहू हसते. तेवढ्यात पाठीमागून एक आवाज येतो. ओळखीचा, पण थोडा थंड आणि उर्मट. विक्रम थोडा वाकत, पीहू, एवढं सहज विसरलीस का मला? पीहू थबकते. तिचा चेहरा अचानक करडा होतो. ती सावधपणे मागे वळते. विक्रम समोर उभा असतो. त्याच्या चेहऱ्यावर खोटं हास्य होतं. डोळ्यात चालबार नजरा. विक्रम: तुझ्यावर अजून माझा हक्क आहे. हे इतक्यात संपणार नाही. पीहू दमदार पण हलकं थरथरत, इथं मुलं आहेत विक्रम. आणि माझं तुझ्याशी काहीही उरलेलं नाही. कृपया शाळेपासून दूर राहा. विक्रम हसत, तू कितीही बोललीस तरी मी तुला विसरणार नाही. आणि एक लक्षात ठेव, जर तू इतर कोणाच्या तरी जवळ गेलीस ना, तर मी सगळ्यांचं आयुष्य गोंधळून टाकीन. पीहू मागे सरकते. तिच्या डोळ्यात भीती. पण तेवढ्यात गेटजवळून एक गाडी थांबते. दरवाजा उघडतो. विराट बाहेर येतो. विराट घणाघाती आवाजात, पीहू, ओके आहेस ना तू? विक्रम मागे वळतो. विराट समोर येतो आणि पीहूला वाचवणाऱ्या मुद्रेत उभा राहतो. विराट विक्रमकडे पाहत, तिच्या आयुष्यातून निघून गेलास ना? परत फिरू नकोस. मी इथं आहे आता. आणि तिला त्रास देणं हे आता शक्य नाही. विक्रम खेकसून, ही अजून तुझी नाही झालीये. विराट कठोर नजरेने, होईल. पण तुझ्या शिव्या शापांमुळे नव्हे, तिच्या विश्वासाने. विक्रम दातओठ खात निघून जातो. पीहू हलकीशी सुटकेचा श्वास घेते. विराट तिच्या दिशेने एक पाऊल पुढे येतो. विराट हळू आवाजात, घाबरू नकोस. तो काही करू शकणार नाही. मी आहे ना. पीहू काहीच बोलत नाही. तिचे डोळे भरून आलेले असते. ती नजर खाली झुकवते. विक्रमच्या अशा बोलण्याने पीहू खूप घाबरली होती आणि टेन्शनमध्ये पण होती. विराट तिला गाडीत बसवून एका निसर्गरम्य वातावरणात आणलं होतं. निसर्गरम्य टेकडीवर संध्याकाळची वेळ. टेकडीवर मोकळं मैदान, आसपास झाडं आणि दूरवर मावळतीचा सूर्य. हवेत शांतता आणि सौम्यता होती. थोडी थंडीही जाणवते. विराट आणि पीहू एकत्र एका उंच दगडावर बसलेले होते. दोघेही काही वेळ शांत होते. सूर्याच्या नारंगी किरणात दोघांचे चेहरे उजळलेले. वाऱ्याचा मंद स्पर्श दोघांच्या केसांशी खेळतो. विराट हळू आवाजात, मी तुझ्यावर कधीही जबरदस्ती करणार नाही पीहू, पण तुझ्या मनात काही असेल तर ते स्वतःशी लपवू नकोस. कधी कधी न बोलणंही बरंच काही सांगून जातं. पीहू त्याच्याकडे पाहते. तिचे डोळे थोडे ओलसर होते. पीहू, तू विक्रमबद्दल विचार करू नको. मी आहे ना, मी बघतो त्याला काय करायचं त्याचं. असं बोलून पीहूला रिलॅक्स करत होतं. ती काही बोलत नाही, पण तिची नजर विराटच्या नजरेशी भिडते. काही क्षण दोघेही एकमेकांकडे बघत हरवून जातात. त्या क्षणात विराट हळूहळू तिच्याकडे झुकतो आणि पिहूच्या ओठांवर हलकंसं ओठ टेकवतो. शांतपणे, अत्यंत हळुवारपणे तो तिला किस करत होता. क्षणभर वेळ थांबल्यासारखं वाटतं. विराटने असं अचानक किस केल्याने तिचा श्वास थोडा खोल जातो. पीहू काही विरोध करत नाही. तीही त्या क्षणात सामील होते. तिच्या डोळ्यांत मिटलेली शांतता असते, जणू काळजी विसरलेली. पण काही क्षणांनी ती हळूच भानावर येते आणि सौम्यपणे विराटपासून थोडी दूर होते. विराट थोडं हसत, पण ठाम स्वरात, "या वेळेस मी सॉरी म्हणणार नाही पीहू. कारण हा क्षण खरा होता आणि मला खोटं वाटलेलं नाही हे." पीहू त्याच्याकडे काही क्षण आश्चर्याने बघते. तिच्या डोळ्यांत ओल भरते. ती काही बोलत नाही. फक्त नजर खाली झुकवते. ती थोडीशी लाजते, थोडीशी गोंधळते, पण रागवत नाही. विराट थोडा हसत, थोडा शरारती पद्धतीने, "काय झालं पीहू? भानावर यायला वेळ लागलाच म्हणायचा, की माझ्या स्पर्शात हरवायला आवडलं?" पीहू त्याच्याकडे आश्चर्य आणि लाज मिसळलेल्या नजरेने बघते. मग नजर खाली झुकवते. पण ओठांवर हसू उमटलेलं असतं. विराट थोडं पुढे येऊन हळू आवाजात चिडवत, "तू काही बोलली नाहीस म्हणजे विरोध नव्हता. म्हणजे कबूल केलंस ना की तुला आवडलं?" पीहू हलकं रागावल्यासारखी, "विराट!" "अगं मी..." ती शब्द शोधते, पण काही म्हणू शकत नाही. विराट थोडं जवळ येतो, खोडकर हसत, "हे बघ, मला उत्तर नको. फक्त तुझा चेहरा पुरेसा सांगतोय की तुला मी आवडतो." पीहू चटकन त्याला हलकशी धक्का मारते. प्रेमाने. दोघंही हसतात, पण त्याचवेळी तिच्या डोळ्यांत थोडं भांबावलेपणही होता. संध्याकाळ झाली होती. गाडी रस्त्यावरून टेकडीवरून खाली येत असते. सूर्य मावळतीला लागलेला होता. रस्त्याच्या कडेला एक छोटंसं आईस्क्रीम स्टॉल दिसतो. विराट मनातच, कधी कधी एका लहानशा क्षणातसुद्धा आपण सगळं विसरून जातो. आणि हाच क्षण तिला द्यायचा आहे मला. विराट गाडी थांबवतो. विराट हसत, "थोडं ब्रेक घेऊया का? तुला आईस्क्रीम खायचंय का?" पीहू थोडं आश्चर्यचकित होऊन, "आत्ता? पण..." विराट, "शांत राहा. आज कुठलीही पण नको. फक्त तू, मी आणि छोटंसं आईस्क्रीम." दोघे स्टॉलजवळ जातात. दोघं वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम घेतात. रस्त्याच्या कडेला थोडं टेकून उभे राहतात. थोडा वेळ दोघं गप्प बसतात. पीहू हसत काहीतरी सांगते आणि अचानक तिच्या ओठाच्या कडेला थोडं आईस्क्रीम लागलेलं असतं. विराट हसत तिच्याकडे पाहत, "थांब, थोडं लागलंय." तो हळूच तिच्या जवळ येतो. हाताने तो नाही, तर थेट हलक्या त्याच्या ओठांनी तिच्या ओठावरचं आईस्क्रीम अलगद पुसतो.
एक सेकंदभर शांतता होते. दोघेही स्तब्ध होतात. पिहूचं हसू थांबतं. ती हलकीशी शरमते. दोघं एकमेकांकडे बघत राहतात. पीहू हळू आवाजात, नजर खाली करत, विराट. विराट काही न बोलता स्मितहास्य करत, काही बोलू नकोस. हे क्षण बोलू दे. विराट खोडकरपणे तिच्याकडे बघत, अगं, तुझा चेहरा तर पांढराच झालाय आईस्क्रीमने की घाबरून? पीहू नकळत हसत, काय? कसला घाबरून? विराट डोळे छोटे करत मिश्कीलपणे. म्हणजे मी तुला पुसलं ना आईस्क्रीम? की कुठला दुसराच स्पर्श झाला असं वाटलं? पीहू एकदम गोंधळते. तिचा चेहरा लालसर होतो. पण लगेच ती स्वतःला सावरते. पीहू दूरवर नजर करत, तुमचं बोलणं ना अगदी लहान मुलासारखं असतं. विराट हसतो. म्हणजे मी लहान मुलासारखा आहे? पीहू शरमून थोडं हसत, कधी कधी वाटतं. पण काही वेळा फार मोठंही वाटतं. जरा जास्तच. विराट किंचित गंभीर होतो. आणि तुला काय वाटतं पीहू? या सगळ्यात तू कुठे आहेस? पीहू त्याच्याकडे पाहते. तिच्या डोळ्यांत थोडी अस्पष्ट भावना. ती काही बोलणार की इतक्यात विराट हलक्या हाताने तिच्या गालाकडे बोट नेतो. अगदी नकळत तिची परवानगी घेऊन तिच्या गालावर हलका स्पर्श करतो. विराट हळू आवाजात, आत्ताच हे क्षण साठवून ठेवतोय मी. तुला माहीत आहे का? तू अशी असतेस ना, जेव्हा तू स्वतःला विसरतेस. पीहू काही न बोलता त्याच्याकडे बघते. नजर काही बोलत असते. वातावरण स्तब्ध होतं. दोघं अगदी जवळ आलेले होते. आवाज बंद, फक्त श्वासांचा आवाज होता. विराट थोडा पुढे झुकतो. पीहू क्षणभर काहीच न बोलता नजर खाली करते. तिचा हात त्याच्या हातात सहजपणे आपोआप झिरपत जातो. दोघे पुन्हा गाडीत बसून निघतात. गाडीमध्ये हलका म्युझिक चालू असतो आणि दोघांमध्ये एक सुखद शांतता असते. म्युझिकमध्ये हलका रोमॅन्टिक BGM वाजत होता. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.